लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर समोर आली. लाडक्या बहिणींसाठी आधीच भरीव कामगिरी करण्याचा प्रयत्न Mahayuti सरकार करत आहे. अशा परिस्थितीत उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी गोड बातमी दिली. लाडक्या बहिणींना योजनेअंतर्गत चाळीस हजारापर्यंत कर्ज दिले जाणार असल्याचं त्यांनी म्हटलं. याबाबत सरकार प्रयत्नशील आहे असंही त्यांनी म्हटलंय. महाराष्ट्रात ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थ्यांना दरमहा दीड हजार रुपये महाराष्ट्र सरकार देत आहे. यंदा दहावा हप्ता वितरित झालाय. आता सरकार या योजनेसाठी आणखीन चांगल्या गोष्टी करण्यासाठी प्रयत्नशील आहे. उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी म्हटलंय, लाडक्या बहिणींना राज्य सरकार दरमहा दीड हजार रुपये देतं. या योजनेवर जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपये खर्च होतात. या योजनेतील लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या हप्त्याचा थोडासा विलंब झाला तर विरोधक ही योजना बंद होणार का असं अफवा पसरवतात. त्यावर विश्वास ठेवू नका, ही योजना बंद होणार नाही असंही ते म्हणाले. ajitpawar यांनी लाडक्या बहिणींसाठी आम्ही नवीन प्रस्ताव आणलाय. मी जिल्ह्यातील बँकासोबत संवाद साधणार आहे. काही सहकारी बँका चांगल्या असून लाभार्थ्यांना चाळीस हजारांपर्यंत कर्ज देणार कर्ज देऊन कर्जाचा हप्ता योजनेमधून वळते केले जातील असंही ते म्हणाले.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला दीड हजार रुपये त्या भगिनीला जातात. त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी तीस ते चाळीस हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. चाळीस पन्नास हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल आणि त्याच्यातनं स्वतःचं कुटुंब ती उभं करू शकेल. हे होऊ शकतं. महाराष्ट्रात काही बहिणींनी केलंय.